जसं तुमच्यापैकीच एक कोणतरी म्हणालं की 15व्या वर्षी त्यांनी स्वराज्याचं तोरण बांधलं. म्हणजेच एवढ्या लहान वयात शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं तोरण बांधलं, याचा अर्थ त्यांनी स्वराज्याची स्थापना त्यांच्या बालपणातच केली. मग आपल्या बालपणामध्ये आपण काय करायला लागलोय? आता शिवाजी महाराजांनी खूप कष्ट केले लहान असताना आणि म्हणून ते एवढे मोठे राजे झाले. मग आता तुम्ही म्हणाल की शिवाजी महाराजांना काय पाठीपुस्तक होतं, पेन पेन्सिल होतं, त्यांनी काय अभ्यास केला? तर त्यांचा आणि आपला अभ्यास वेगळा होता. त्यावेळेचा त्यांचा अभ्यास म्हणजे काय, तर तलवारबाजी शिकणं, घुडसवारी शिकणं किंवा दांडपट्टा शिकणं किंवा अशा विविध गोष्टी ते शिकत होते. आणि तुमचा अभ्यास म्हणजे आता तुम्हाला दिलेला अभ्यास. तर शिवाजी महाराजांनी त्यांना दिलेलं काम खूप मन लावून केलं आणि ते खूप मोठे राजे झाले. तर आपण सगळ्या लहान मुलांनी सुद्धा हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याला जे आई वडील सांगतात, घरचे सांगतात की अभ्यास करा, तर त्यांचं ऐकायला पाहिजे आपण सगळ्यांनी. आणि ते आपल्या चांगल्यासाठी सांगतात, आपल्याला काहीतरी मोठी व्यक्ती बनवायचं आहे म्हणून आपल्याला सांगतात. तर सर्वांनी या गोष्टीचाही विचार केला पाहिजे लहान मुलांनी. आणि आयांना किंवा पालकांना मला एक गोष्ट सांगायची आहे की शिवाजी महाराज हे घडले कसे, तर संस्कारातून. आणि ते संस्कार कोणी दिले शिवाजी महाराजांना, तर आपल्या तोंडात सगळ्यात पहिलं कोणाचं नाव येत आहे? जिजाऊ. म्हणजे जिजाऊ आणि शहाजी राजे यांचा मुलगा शिवाजी महाराज हे फक्त संस्कारातून घडले. बघा, आपण लहान मुलांना वेगळं शिकवायची गरज नसते. लहान मुलं आई वडील काय करतात, शेजारी पाजारी काय करतात हे बघूनच शिकत असतात. मग आमच्या आई वडील काय करतात, रंग माझा वेगळा. मग आता ती रंग माझा वेगळा सिरियल आहे, पण त्या सिरियल मधली हिरोईन गोरी आहे आणि तिला काळा रंग फासलाय आणि तिचं सिरियल आपण बघतोय रंग माझा वेगळा. मग त्याच्या पाठीमागे आपली मुलं काय करणार? आपल्या म्हणजे मला सगळ्या आयांना पहिल्यांदा सांगायचंय की जिजाऊ जिजाऊ पहिल्यांदा आयांनी आपल्या आतमध्ये रुजवली पाहिजे. जिजाऊ जशी धोरणी होती तसं आयांनी धोरणी झालं पाहिजे. आपण दुसऱ्यांबद्दल मागे काय बोलतो किंवा आपण इतरांबद्दल काय बोलतो हे मुलं ऑब्झर्व करतात आणि शिकतात. त्यांना वेगळं काही सांगायची गरज नसते. म्हणजे आपण म्हटलं की हा तू चांगलं वाग आणि मी जर वाईट बोलत राहिले तर आमची मुलं काय करणार आहेत, तर जसं आई वडील करतात तशीच छाप पाडणार आहेत. त्यामुळं सगळ्यात पहिली जबाबदारी आहे की आई वडिलांनी खूप आपल्या मुलांना चांगलं बनवायचं असेल तर आई वडिलांनी खूप म्हणजे खूप म्हणजे संस्कारक्षम त्याच्यावर बिंबवण्यासाठी चांगलं वागलं पाहिजे, जबाबदारीनं वागलं पाहिजे, जमत नसेल तरी सुद्धा. तर ही सगळ्या पालकांसाठीची एक माझी अशी एक ऑब्झर्वेशन होतं म्हणून सांगितलं. त्याच्यानंतर शहाजी राजांनी शिवाजी महाराजांना शिक्षण दिलं, त्यांचा वाटा होताच. जसं आपल्याला म्हणजे आपल्या ऐकण्यात असं आलंय की शहाजी महाराजांना 12 भाषा अवगत होत्या आणि शिवाजी महाराजांना 8 भाषा अवगत होत्या असं ऐकतोय आपण. तर पालकांना मला एक सांगायचं आहे की वयाच्या 8व्या वर्षापर्यंत तुम्ही मुलांना जितक्या जास्त भाषा शिकवाल तेवढा तुमचा मुलगा किंवा मुलगी मल्टी टॅलेंटेड होणार. त्याला जास्त भाषा यायला पाहिजेत. जिजाऊ राजकारण करत असताना शहाजीराजांनी त्यांच्यावर खूप मोठी जबाबदारी टाकली होती. शहाजीराजे खाली साऊथला होते आणि जिजामातांना पुण्यामध्ये, म्हणजे त्यांनी विश्वास ठेवला आपल्या बायकोवर की त्यांनी विश्वास ठेवला की त्यांनी त्या चांगले संस्कार देतील शिवाजींना. आणि जिजाऊंना संस्कार कोणी दिले? जिजाऊ इतकी चांगली झाली, आपण म्हणतो की मी शिवबाची जिजाऊची लेक आहे असं मगाशी म्हटलं मुलीने, तर त्यांना संस्कार कोणी दिले? तर जिजाऊ ह्या यादव वंशातल्या, म्हणजे श्रीकृष्णाच्या घराण्यातल्या आणि यादव वंशाचा इतिहास असणाऱ्या जिजाऊंना देवगिरी किल्ल्याचं एक उदाहरण आहे की देवगिरी किल्ला जिंकण्यासाठी खूपदा प्रयत्न झाले पण जिंकता आला नाही. तर जिजाऊंचे जे वडील आहेत लखुजी यांच्यावर एक जबाबदारी पडली की देवगिरी जिंकायचं आहे. तर जिजाऊ म्हणजे शिवाजीचे आजोबा, शिवाजींचे आजोबा यांनी काय केलं तर देवगिरी लढण्यासाठी देवगिरीच्या किल्ल्यात असं सहजासहजी जाता येत नव्हतं. त्यांनी गनिमी कावा केला. गनिमी कावा म्हणजे काय, जेव्हा देवगिरी किल्ल्यावरती अन्नधान्याचा तुटवडा जाणवेल तेव्हा काय व्हायचं की एक शहनाईसारखा आवाज यायचा. त्यांनी एक टीम तयार केली आणि शहनाईसारखा आवाज जेव्हा आला, त्यांची जी टीम होती ती गवताच्या पेंड्या बांधून त्या देवगिरीवरती गेली आणि त्याच्यामध्ये हत्यारं होती. हत्यारं घेऊन सज्ज झालेली सगळी टीम गनिमी काव्याने देवगिरीवर पोहोचली आणि देवगिरी किल्ला आपल्या लखुजी जाधवांनी जिंकला. आणि हे आपण म्हणतो ना शिवाजी गनिमी कावा करायचे, गनिमी कावा हे शस्त्र त्यांना कुणाकडून मिळालं तर आपल्या लखुजी जाधवांकडून, म्हणजे त्यांच्या आजोबांकडून. जिजाऊ प्रत्येक वेळी बघत होत्या की किती महाराष्ट्रामध्ये किंवा किती रयतेवर अन्याय होतोय आणि हेच सगळं त्यांनी आपल्या मुलग्यामध्ये बिंबवण्याचा प्रयत्न केला. आणि शिवाजी महाराजांना आपण बघतोय की ते कसे तयार झाले आणि किती ताकदीचं व्यक्तिमत्व तयार झालं की ज्याच्यासाठी आपण आज सगळ्यांच्या मानासुद्धा त्याच्यासाठी, म्हणजे आपण खूप अभिमानाने त्याच्यासाठी शिवाजी महाराज म्हटलं की आपली छाती अभिमानाने फुलते. तर अजून एक गोष्ट आहे शिवाजी महाराजांबद्दलची की शिवाजी महाराजांचा स्त्रियांकडे बघण्याचा जो दृष्टिकोन होता, एक सुभेदाराची सून पळवून आणल्यानंतर एवढी सुंदर बाई समोर आल्यानंतर शिवाजी महाराजांनी काय म्हटलं की माझी आई जर अशी असती तर मी पण असं झालो असतो. पण आपल्यातले तुम्ही इमॅजिन करा की असे किती लोक आहेत की एकदम सुंदर स्त्री समोर आली आणि असा आपण विचार केला की अरे माझी आई अशी असती तर मी पण असा झालो असतो. तर ही एक आहे की त्यांचं चारित्र्य इतकं साफ होतं की त्यांच्याकडून घेण्यासारखी ही गोष्ट आहे की शिवाजी महाराज किती चारित्र्यवान होते.
शिवाजी महाराजांना दूरदृष्टी होती. त्यांना माहिती होतं भारतावर आक्रमण झालं तर ते पाण्यातूनच होणार, सागरातूनच होणार. तर त्यांनी काय केलं तर आरमार स्थापन केलं आणि त्या आरमाराचा प्रमुख कोण होता तर दर्या सारंग किंवा असे खूप सारे मुस्लिम सरदार आहेत ज्यांना त्यांनी प्रमुख केलं, त्यांच्यावर विश्वास टाकला. मुस्लिम आहेत म्हणून त्यांना बाजूला केलं नाही, तर त्यांच्यावर खूप विश्वास टाकला. आणि आज आपण काय करतोय? आज धार्मिक राजकारण बघता शिवाजी महाराजांना सुद्धा खूप राग आला असता आजचं जे धर्माचं राजकारण चाललंय ते बघून. त्यांनी सगळ्या जातींना समान मानून सगळे मावळ्यांना एकत्र करून स्वराज्य स्थापन केलेलं. आणि शिवाजी महाराजांबद्दलचा राजकीय दृष्टिकोन, जसं तुमच्यापैकीच काही मुलं म्हणाली की शिवाजी महाराजांनी सांगितलेलं की रयतेच्या गवताच्या काडीला सुद्धा हात लावायचा नाही किंवा भाजीच्या देठाला सडाला सुद्धा हात लावायचा नाही, असं शिवाजी महाराजांनी सांगितलं. आणि आजच्या राजकारण्यांना आता हे